नमस्कार. आज आहे गणपती बाप्पांचा आमच्या घरातील तिसरा आणि शेवटचा दिवस, कारण आम्ही आज करत आहोत गणपती विसर्जन. त्यासाठी आमच्या घरात हे सगळे मराठी मंडळ व आमचे मित्रपरिवार आमच्या घरी जमा झाले आहेत, जे ते आपल्या परीने गणपती बाप्पांच्या विसर्जनाची तयारी करत आहेत. या आहेत आमच्या सर्वांच्या लाडक्या मिसेस नमिताताई, ज्या इथे सर्व बायकांना हळदी कुंकू लावत आहे. महाराष्ट्र म्हटलं की हळदी कुंकूची परंपरा तर होणारच, कारण महाराष्ट्रामध्ये सौभाग्यवतींना हळदी कुंकू लावणं हे जास्त महत्त्वाचे असते, कारण हळदी आणि कुंकू हे सौभाग्याचं लेणं असतं. इथे सर्व सगळ्या महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू झाल्यानंतर आमच्या घरी गणपती बाप्पांचीही शेवटची आरती केली. सगळ्यांनी मिळून आरती केली. सगळ्यांना आरतीचा योगही मिळाला. एकानंतर एक सगळ्यांनी थोड्या थोड्या वेळासाठी आरती केली. सगळे मुलं, काही जेंट्स, बायका हे सगळे खूप छान व प्रसन्न मनाने आरती करत होते. छोटी छोटी मुलं उड्याही मारत होते. तीन दिवसापासून रोज सकाळ आणि संध्याकाळ घरामध्ये गणपती बाप्पांची आरती होतीये. घरात नवीन नवीन गेस्ट येत आहे. सगळे आपापल्या पद्धतीने आरतीचा आनंद घेत आहे. हे बघून खूप छान वाटत होते. घरामध्येही खूप प्रसन्न वातावरण होते. जे असे काही नसले की घरात असे वाटत नाही, एकटे एकटे असतं. पण गणपती बाप्पांमुळे घर असे भरले भरलेले होते. पण आज गणपती बाप्पा विसर्जन होणार होते म्हणून थोडेसे दुःखही होत होते. तरी पण सगळ्यांनी व्यवस्थित आरतीचा आनंद घेतला व विसर्जनाची तयारीही करत होते. शेवटी गणपती बाप्पा धा येणार म्हणजे कधी ना कधी त्यांना विसर्जन करावंच लागते. हा तर एक परंपरा झाली आहे. पण ही परंपरा माहीत नाही कुणी आणली की गणपती बाप्पांना विसर्जनही केले पाहिजे. हे विसर्जन नको वाटते. गणपती बाप्पा नेहमीच आपल्या घरात असेच राहिले पाहिजे. किती छान वाटतं जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरी असतात.
सगळ्यांची आरती झाल्यानंतर इथे गणपती विसर्जनासाठी मूर्ती हलवण्यात यावी म्हणून मिस्टर अँड मिसेस परब हे पुढे आले व त्यांनी मूर्ती हलवण्यासाठी मूर्तीला थोडेसे जे हार वगैरे फुलं वगैरे होते ते बाजूला करून जागा केली, म्हणजे मूर्ती ही व्यवस्थितरित्या हलवता येईल. पण मध्येच मी केलेले डेकोरेशन्स हलले, ते पडायला लागले व माझ्या मिस्टरांनी त्याला घेऊनच बाजूला करून टाकले, कारण ते सारखे मध्ये मध्ये पडत होते. व अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या त्या दोघांनी मूर्ती हलवून उचलून आपल्या हातात घेतली. त्यानंतर मी जो गणपती बनवला होता असे ठरले की त्यालाही विसर्जित करायचे, म्हणून मिसेस नमिताताई यांच्या हातात ती मूर्ती देण्यात आली. व घरामध्ये जल्लोष करत गणपती बाप्पा मोरया असा जल्लोष करत सगळ्यांनी मूर्ती घेऊन बाहेर निघाले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असे सगळे जल्लोष करत होते. हा जल्लोष ऐकला की अंगावर कसे शहारे येतात. व सगळ्यांनी ठरवले की आपण मूर्ती घेऊन स्टेअर्सनीच खाली जाऊ. आम्ही राहतो हे पाचव्या मजल्यावर. पाचव्या मजल्यावरनं सगळे जल्लोष करत खाली जात होते. खूप छान वाटत होते. एवढा जल्लोष हा फक्त आणि फक्त आम्हीच करत होतो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार, हे असे सगळे जल्लोष करत होते. जल्लोष करताना लहान लहान मुले हे पायऱ्यांवरनं असे धावत होते की जसे छोटे छोटे किडे मकोडे धावतात, पण छानही वाटत होते. त्यानंतर जाताना सोस बिल्डिंगमधल्या बायका ह्या आपापल्या घरातून येऊन बाप्पांचे दर्शनही घेत होते. पाचव्या मजल्यावरनं ग्राउंड फ्लोअरला जाण्याकरता वेळ हा लागणारच, कारण कुणाकडे बाप्पांची मूर्ती, कुणाच्या हातामध्ये होते आरतीचे ताट, कुणाच्या हाती होते प्रसादाचे ताट व छोटे छोटे मुलंही पळत होते, म्हणून त्यांनाही सावरणं गरजेचं होतं. मग सगळेजण गणपती घेऊन हे खाली जो सोसायटीतला गणपती बसवला होता व एक छोटेसे मंदिर तिथे पोहोचले. सगळ्यांनी ठरवले की खाली पुन्हा एकदा आरती करायची गणपती बाप्पांची.
इथे आरती संपली आणि मग काय, डान्स तर झालाच पाहिजे म्हणून सगळेजण डान्स करायला लागले. आम्हाला तर फक्त डान्सचा एक बहाणाच पाहिजे असतो. जिथे कुठे आम्ही असू तिथे आम्ही डान्स करतो म्हणजे करतोच. मग तो गणपती बाप्पांचं विसर्जन असो किंवा गणपती बाप्पांना हे आम्ही आगमन करत असो किंवा एखादी छोटीशी पार्टी असो, मात्र डान्स आम्ही मात्र करतोच. कारण आम्हाला सगळ्यांनाही डान्स करण्याची खूपच जास्त वेड आहे. आमच्याकडे लेझिम नाही, मात्र आम्ही तरीही लेझिमचा पूर्णपणे आनंद घेतला. लेझिमचा गाणे लावले व त्यावर लेझिमसारखेच डान्स केला, ते पण बिना लेझिमचा. गणपती बाप्पा जात होते, मात्र पुढच्या वर्षी पुन्हा येणार आम्ही याच विचाराने छान असा गणपती बाप्पांना निरोप करणार होतो. त्यानंतर वेळ आली ही गणपती बाप्पाच्या विसर्जनाची. इथे सगळ्यांनी मिळून गणपती बाप्पांना पाण्यामध्ये विसर्जित केले. गणपती बाप्पा आम्ही इको फ्रेंडली आणल्यामुळे घरीच एका छोट्याशा बकेटमध्ये त्यांचे विसर्जन केले व हेच विसर्जन केलेले पाणी आम्ही नंतर झाडांना देणार होतो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. Thank you. अशा पद्धतीने हे सगळे विसर्जनाचा कार्यक्रम झाला.